ब्रह्म, ब्रह्माचं स्वरूपच आनंद आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, आनंदाच्या डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे, काय सांगू झाले काहीची या बाई, पुढे चाली नाही आवडीने, गर्भाशी आवडे मातेचा डोहाळा, तेथीचा जिवाळा तेथे बिंबे, तुका म्हणे तैसा ओतलाशे ठसा, अनुभव सरिसा मुका. महाराज काय म्हणतायत? आनंदाच्या डोही आनंद तरंग, की मी आनंदाचा डोह झालेलो आहे. आनंदाचा डोह अर्थात ब्रह्मानंदाचा डोह झालेला आहे. आणि डोह पाण्याच्या लाटा म्हणजे पाणी म्हणजे पाण्याच्या लाटा असणार, तरंग असणार. आनंदाचा डोह जो आहे त्याच्या लाटा पण आनंद आणि तरंग पण आनंद, म्हणजे मी ब्रह्मानंद झालेलो आहे असं महाराज म्हणतात. मग काय झालं ब्रह्मानंद होऊन, काय सांगू की मला काय वाचेने सांगताच येणार येत नाही. इतका आनंदात झालेलो आहे की मला, पण एवढं मात्र नक्की आहे की संसाराची हाव नाही झाली, पुढे चाली नाही आवडी, गर्भाशी आवडे मातेचा डोहाळा. गर्भामध्ये असणारा जो बाळ आहे त्याची जशी आवड होते तसे मातेला डोहाळ लागतो. पुढे महाराज म्हणतात, जे माझ्या अंतःकरणामध्ये आहे ना तेच माझ्या मुखातून बाहेर येतं, म्हणजे माझ्या वाणीतून बाहेर येते, जे माझ्या आतमध्ये आहे तेच बाहेर येते. नाटकाला गेलो किंवा सिनेमाला गेलो तर तीन तास किंवा दोन तास असतो, आपण सगळं विसरून जातो नाही का? नाटक बघण्यामध्ये सगळं विसरून जातो आपण, काहीच आठवण नाही. सगळं विसरणं म्हणजेच आनंद. सगळं विसरून तिथे आनंद प्राप्त होतो नाही का? आता एखादी महिला आहे आणि महिलाला स्वयंपाक करायचा, सगळी सामग्री आहे, पण तिने ज्या वेळेला आपला भाव किंवा प्रेम ओतून जर स्वयंपाक केला तर त्या स्वयंपाकाला वेगळी चव असते नाही का? आणि त्यातल्या त्यात परगावावरून सुद्धा जर मुलगा आला, लाडका मुलगा आला आणि तिने त्याच्या आवडीची जर भाजी केली, जर डाळ केली आणि त्याला जर जेवायला वाढला आणि तो जर असा म्हणाला, वा वा काय आई जेवण केलं, त्या स्त्रीच्या त्या मातेच्या चेहऱ्यावरचा हावभाव बघायचा, तो आनंद, तो खरा आनंद नाही का? समजा मी दुसरं उदाहरण देतो. एक पाच वर्षाचा बाळ आहे त्या बाळाला त्या मुलाचा बाप शाळेतून घेऊन येतो आणि त्या बाळाची आई आहे. मला सांगा हो, नवऱ्याला पाहून आनंद होईल का त्या बाळाला पाहून आनंद होईल? सांगा मला. त्या बाळाला पाहून आनंद होईल. त्या बाळाला पाहून त्या स्त्रीवरच्या त्या चेहऱ्याचा हावभाव बघा हो, काय असेल नाही का? एक चौदा माणसाचं कुटुंब होतं आणि ते कुटुंब जेवायला गेलं एका थ्री स्टार हॉटेलमध्ये. आणि थ्री स्टार हॉटेलमध्ये जेवण झाल्याच्या नंतर काही लोकांना तुम्हाला माहिती असेल आईस्क्रीम खायची सवय असते किंवा चहा पियायची, कोणाला कॉफी पियायची. तर त्या मालकाने काय केलं, कॉफी मागली कुटुंब बाकीच्याने दोघा ठिकाणी आईस्क्रीम मागवलं. तर ती कॉफी त्या वेटरने आणली आणि ती कॉफी काय झालं, कोणाचा तरी धक्का लागला त्या वेटरचा मला आणि ती कॉफी पडली पडली सांडली. तुम्ही काय म्हणालो, कोणाचा तरी धक्का लागून कॉफी पडली नाही का, किंवा हात थरथरला म्हणून पडली नाही का. तर मी तर म्हणतो त्या कपामध्ये कॉफी होती म्हणून पडली ना. तसा आनंद तुमच्या ठिकाणी जर असला तर तो बाहेर येईल ना. मग तो आनंद नेमका कुठे मिळतो? मगाशी महाराजांनी सांगितलं, दुकानात बाजारपेठ नाही त्याची, नाही का? आहे का बाजारपेठ? नाही. आनंदाची कुठलीच बाजारपेठ नाही, सुखाची बाजारपेठ नाही, समाधानाची बाजारपेठ नाही का? तुम्हाला सगळं काही विकत मिळेल पण सुख समाधान आनंद कुठेच विकत मिळणार नाही. तो तुमच्या आतमध्येच आहे. तुमच्या आतमध्ये सुख समाधान आनंद तुमच्या आतमध्येच आहे, बाहेर कुठेही मिळणार नाही. झोपेच्या गोळ्या पैशाने विकत मिळतील, झोप नाही मिळणार. एखादा तुम्हाला घर विकत घेता येते, three B H K, four B H K, five विकत घेता येईल, पण त्या घरातला आनंद विकत घेता येणार नाही. घेता येत नाही अजून.